नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची? तुमच्या ताईची अजून काही चहा पाणी नाही झाली. आज आम्हाला लय घरातले कामं होते, पाहुणे आलते यायचे सगळे नातेवाईक इकडेच आहे, मावस भाऊ मावशी त्याची बहीण सगळे इकडेच आहेत. मग उशीरच झालाय आता आमचं. आता ते गेल्याच्या नंतर हरसूच्या पप्पाला माझ्या देराला त्याला गेले, मग पोहे बनवून नाश्ता करून गेलेत आता. आणि आमचा राहिलाय आता हरसूचा आणि आमचा. आज काय रविवारी, आज काय आम्ही स्वयंपाक करत नसतो जास्त. आता आम्ही दोघं तिघं माय लेकरं पोहे बनवून खातो. छकूचा पण चहा राहिला. छकू म्हणे एवढ्या गर्दीत पाहुणे रावणे असल्यावर म्हणे मला नाही खाऊ वाटत म्हणे, आणि मला काय नाश्ता नाही करायचा. तरी पण 12 वाजलेत आता. आम्हाला भैयाची चालली आंघोळ, त्याची आंघोळ गिंघोळ झाल्यावर पोहे बनवते, त्याला थोडासा चहा बनवते, थोडीशी चहा खारी खातो आणि थोडे पोहे खातो. आता सगळे संगच खाणार आहे आम्ही. हाय ना भैया, तुला चहा ना घ्यायचा का बरं? हो. मस्त चहा करन छकू दीदी आता आपल्याला, आणि पोहे मी बनवते. माझी आंघोळ झाल्यावर तर मग आंघोळी करा तुम्ही तुमची. आता आता तुमच्या ताईनं कपडे पण नाही बदलले, ज्या कपड्यावर आहे त्याच आता कामं गिमं आवरून नेमकीच फ्री झाले. तर थोडेसे पोहे बनवते. आज आलते आमच्या घरी पाहुणे, मग पाहुणे रावणे असल्यावर गर्दीत काय नाश्ता पाणी करू वाटत नाही काय नाही. मग काय आम्ही नाश्ता हरसून नाही केला आणि छकू पण नको म्हणे. आता हरसूचे पप्पा गेलेत कामाला आणि लय मग म्हणलं आता घरं गिरं घासलेत, भांडे गिंडे घासले, जिथल्या तिथं रॅकवर लावून दिलेत. आता नेमकीच फ्री झाले, पण अजून काय थोडीशी काहीतरी फ्री झाली म्हणजे आता डबल नाश्ता पाणी बनवून आता आम्ही काहीतरी खातो. आणि रविवारी मग हरसूचे पप्पा काही ना काही दुपारून घेऊनच येते, तर थोडे थोडे पोहे खातो आता आम्ही ना. आता काही स्वयंपाक करायचा नाही आज. असं पण लय काम होतं, तुमच्या ताईला पाहुणे आलते, चहा पाणी बनवला, पोहे बनवले. ते म्हणे नको म्हणे पोहेच बनवा, म्हणजे रात्री मुक्कामालाच होते त्याच्यामुळं मग म्हणजे इथल्या इथंच सगळे नातेवाईक त्याचे सुरतलंच आहे, मावशी सगळे त्याची लहानी बहीण सगळे इकडंच आहेत. आणि मग त्याच्यामुळं ते कधी मुक्कामाला येत नसते, असे उभ्या उभी येते तर जातेत, पण रात्री होते मुक्कामाला. तर मग कामं होते मला आज शिल्लकचे. आता आता निर्मात कपडे घातले नाही, कपडे धुवायचे तर माझ्या पायात होती आग. आता लय मोठे कपडे होते, मग त्याच्यामुळं निर्मात टाकावं लागले. बिलांकेट धुतलं, आता उशाच्या खोळ्या धुतल्या, बिलांकेट धुतले. आणि छकूबाईला म्हणलं आता तूच कपडे वाळू घाल बाळा, मग तिनं घातले. तर आता कपडे वाळू. तर आता भूक लागली छकूला. हा आता भूक नाही लागली भैया, आता आपण पोहे बनवून खाऊ. आणि छकू दीदी लय भारी चहा बनवती, थोडी इलायची टाकून अद्रक टाकून. आता छकू दीदी बनवून आम्हाला दोघी मायले किल चहा. आणि हरसू भैया काय दुधाची चहा घेत नाही, तो काळीच चहा घेतोय. आणि त्याला तपेली पण आलं का ठेवा लागते, म्हणजे चाळणी हे ते दुधाची चहा घेत नाही, त्याच्यामुळे तो काळीच घेतोय. ते म्हणतोय आपली सोपी चहा आहे, आपल्या चहाला जास्त खर्च लागत नाही, तुमच्या चहाला खर्च लागतोय दूध पाणी.
असा म्हणतोय तो. मग सस्ती चहा आहे म्हणतोय, थोडी अद्रक पत्ती टाकायची आणि थोडीशी साखर झाली म्हणतोय मग ही चहा. असं आहे आमच्या भैयाचं म्हणणं. आणि आता सगळे काम आवरलेत आता. आता मस्त चहा करून प्यायचा. आता थकले आता मी लय आता. आता थकल्यासारखं वाटायला लागलंय, तरी पण समोरच्या घरान लेकरायनंच मदत, म्हणजे समोरचं घर आमच्या लेकरायनंच घासलंय आणि स्वयंपाकाचंच घर मी घासून घेतलंय. ती भुरकी फरशी आहे ना, तर लय लवकर लवकर घासावं लागतंय तिला 2-3 दिवसाच्या आत, नाही तर काळी काळीच होती मग त्याच्यामुळं. आता आमच्या छकूला पण लय भूक लागेल आता. आता आमच्या छकूला मी कव्हाची म्हणायला लागले, बाळा नाश्ता कर नाश्ता कर, ती बिस्किटाचाच करती नाश्ता. आता तिला भूक लागेल म्हणून तिचा चेहरा सुकलाय आता. पण ती म्हणते आंघोळ केल्यावर मी नाश्ता करीन. ते खरे आहे, गरमट वातावरण आहे, आंघोळ केले तेव्हाच नाश्ता करायची मजा येते, नाही तर आंघोळ नाही केली तर नाश्ता नाही करू वाटत आणि चहा नाही पिऊ वाटत. म्हणजे लेकरा तरी पण सुरतलं थंड वातावरण आहे म्हणायचं. आता घरं घासलेत ना आपण तर लय थंड लागायले, म्हणलं कूलर बंद करा, म्हणजे कूलर बंद केलं तरच खडखड मग आपल्या हेडोत आवाज येत नाही, नाही तर लय खडखड आवाज येतोय त्याच्यामुळं. असं आहे, खडखड आवाज येतोय मग कूलर चालू असला तर. आणि बहिणींना आमच्या घरी पाहुणे रावणे आले तरी शिटीने एवढे येत नाही, यायचे नातेवाईक सगळे इकडेच आहे, पण आपण आपल्या कामात राहते तर काही इकडे येणं होत नाही. पण आमच्या घरी कोणी पाहुणे आले तर आमचे लेकरं नाश्ता नाही करणार, जेवण करणार नाही समोर. जेव्हा पाहुणे ज्याच्या त्याच्या घरी गेले तेव्हा आमचे लेकरं जेवण करतात. त्याला आता सिटीतली सवय लागली, कोणी आपल्या गावाकडं तर किती पाहुणे येतात आणि इकडे यायचे सगळे नातेवाईक आहेत, पण मग आपण आपल्या कामाधंद्या नाही तर काही येणं होत नाही. पण आमचे लेकरं लय लाजतेत कोणी आल्यावर. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडो.